मित्रांनो, एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी व्हिडिओ दाखवणार आहे त्याच्यामध्ये मी स्टार्टिंगची एक व्हिडिओ अपलोड केली होती, गणपती आगमन सोहळा गावचा, आमच्या गावचे घरामध्ये गणपती आणतो त्याचा. तर त्या रिलेटेड मी आता दुसरी व्हिडिओ सेकंड बनवतोय की आमचा जो विसर्जन मिरवणूक असते गणपतींची. हे बघा, हा जो वरती रोड गेला आहे तिकडे आमची वरती घरं आहेत पराडकरवाडी. तर तिकडून येताना आम्ही कसं असतं, काही आमच्याकडे बुलेरोस असतात, मोठे मोठे गणपती आम्ही त्याच्यामध्ये टाकतो. आणि जे साधारण आमचे 2.5-3 फुटापर्यंत गणपती आहेत ते जे आमचे गावचे बंधू असतील, मुंबईकर असतील, डोक्यावरती घेऊन मित्रांनो बघा, ह्याच वाटेने खाली येतात, सर्व लेझिम खेळत असतात, सर्व मिरवणूक आमची चालू असते. ते बघा, तिकडपर्यंत आणल्यानंतर गाड्यामध्ये गणपती असतील किंवा आम्ही स्वतः डोक्यावरून घेऊन येतो ते ते ह्या वाटेने आम्ही इकडे खाली नेतो आरतीसाठी. हे बघा, ही वाट थोडीशी आपल्याला अशी दिसते ओबडधोबड, तर आम्ही अगदी सावकाशपणे चार चार जर गणपती धरून असतो, एक चारी बाजूने मस्त एक सांभाळून इकडे उतरतो गणपती. हे बघा, संध्याकाळी तुम्हाला पाहायला मिळेलच आमच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, आम्ही आता इथे आहोत, तिथे सध्या तरी काय नाहीच आहे, हे सर्व दगड आहेत ते आम्ही सर्व साफसफाई करणार संध्याकाळपर्यंत, इकडे काही नसेल हे. तर माझ्यासोबत माझा मित्र आहे शुभम पराडकर, तो मला तुम्हाला सांगेल, आणि आमचा व्हिडिओ मॅन आहे अभिषेक पराडकर. तर हे बघा
मित्रांनो, आत्ताच Rohit Surve यांनी तुम्हाला सांगितलेलंच आहे सध्याच्या गणपती विसर्जनाची कशी काय पद्धत आहे ती. तर गणपतीची मिरवणूक इथून आणली की इथे सर्व गणपती स्थानापन्न करतात. आता तुम्हाला इथे दगडी दिसत आहेत, पण या ठिकाणी नंतर सर्व गणपती बाप्पा बसलेले विराजमान झालेले दिसतात आणि सगळ्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले दिसतील. तर पोरांनो, या बघता आहे इथं गणपती विसर्जनासाठी हे इथं पोरांनी सकाळी येऊन भरपूर कष्टाने आणि भरपूर मेहनत घेऊन हे इथं बंधारा बांधलेला आहे. तर का तर आपलं गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे आणि या ठिकाणी आम्ही सर्व बंधू मित्र परिवारांचं सर्व गणपतीचं विसर्जन या ठिकाणी होतंय. तर बघू शकता, आम्ही पुढे जाऊयात.
चला
चला तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. एकदम गावरान व्ह्यू मस्तपैकी आणि गणपती तयारी पूर्णपणे झालेली आहे आमची विसर्जनाची. हे बघा, पाणी आमच्याकडे कमीच आहे, पण हे बघा इकडे आता तुंबवलं धरण बांधलेलं आहे.
मित्रांनो, माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण विसर्जित मिरवणूक सोहळा पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्याचसोबत जर माझ्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.